चांदवड नगर परिषद प्रभाग क्रमांक तीन मधून सर्वसाधारण महिला इच्छुक उमेदवारी करणार नयना किरण वाघ. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झाली असून त्या अनुषंगाने चांदवड नगर परिषदमध्ये देखील इच्छुक उमेदवारांची रणधुमाळी सुरू झालेली दिसत आहे. चांदवड वरचेगाव येथील प्रभाग क्रमांक तीन मधून नयना किरण वाघ सर्वसाधारण महिला म्हणून इच्छुक उमेदवारी करत आहेत, तर मला यावेळेस या संधीचा फायदा द्याल अशी अपेक्षा करते, अशी त्यांनी माहिती दिली. त्याचप्रमाणे किरण राजधर वाघ यांनी सांगितले की माझी पत्नी ही इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहेत, तरी आम्हाला या संधीचा फायदा द्याल व मी या प्रभाग क्रमांकमधील संपूर्ण काम करेल असे देखील त्यांनी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी मात्र आता सध्या संपूर्ण ठिकाणी जोरात चालू सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या ठिकाणच्या इच्छुक उमेदवारांची मात्र सध्या धावपळ दिस बघायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगाने नगर परिषद चांदवड या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी मी आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक सर्वसाधारण महिला नयना किरण वाघ ह्या प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवत आहे. त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत की काय त्यांची या निवडणूक लढवण्याच्या पाठीमागची संकल्पना आहे, त्यांची काय अपेक्षा आहे, का लढ निवडणूक लढवत आहे, यांशी संपर्क साधणार आहे. ताई नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, माझं नाव नयना किरण वाघ. मी भाग क्रमांक तीनमधून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहे. तर मी स- सर्व महिलांचे समस्या दूर करण्यासाठी मी ती तुमच्या सर्व महिलांच्या समस्या, काही रस्त्याचे काम, गटरी वगैरे, पाण्याची समस्या, हे रस्ते खूप आपले हे खराब झालेले आहेत, तर आरोग्याची समस्या हे सगळ्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. तरी एवढी मला सर्वांनी संधी द्यावी.
प्रमाणे आपल्यासोबत त्या इच्छुक उमेदवार महिला होत्या, त्या महिलांचे पती आहेत, त्यांची संपर्क साधणार आहे. त्यांनी त्यांच्या पत्नीला या ठिकाणी इच्छुक म्हणून उमेदवारी दिलेली आहे, करत आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये त्यांची काय संकल्पना आहे, त्या प्रभाग क्रमांकामध्ये काय संकल्प आहे, त्यांची संपर्क साधणार. दादा काय सांगाल तुम्ही?
नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, माझं नाव किरण राजधर वाघ. मी वार्ड क्रमांक तीनमध्ये उमेदवारीसाठी माझी पत्नी नयना किरण वाघ हिला उमेदवारी मागितलेली आहे.
सर्व मतदार बंधू भगिनींनी विनंती करतो की आपल्या वार्डातल्या ज्या पण आरोग्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या असतील, त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू आणि जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा ही एवढं बोलतो. आणि
तुम्ही कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवता असं काही?
आम्ही आत्तापर्यंत सर्व समाजाच्या सर्व समाजासाठी समाजसेवा काम करत होतो. आता पक्षांनी जर आम्हाला संधी दिली तर आम्ही संधीचं नक्कीच सोनं करू, एवढं मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना सांगतो आणि आव्हान करतो. एवढ्या वेळेस आम्हाला संधी द्यावी, आम्ही त्या संधीचं नक्की सोनं करू. एवढं.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.